नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण की मित्रांनो, जीवाने एक पत्र लिहिलेलं असतं आणि ते पत्र फक्त काव्यासाठी असते मित्रांनो. त्याने पत्रामध्ये लिहिलेलं असतं की आता आपलं काहीही होऊ शकत नाही, कारण की आता आपण दोघं आयुष्यात खूप पुढे गेलो आहोत आणि आपण आता आपलं लग्न काही होऊ शकत नाही, आपलं काहीच होऊ शकत नाही, असं जीवाचं म्हणणं असतं. जीवा म्हणत असतो की आपलं दोघांचं जे आहे ते आता आपल्याला वेगळं राहावं लागणार आहे आणि आपलं काहीच होऊ शकत नाही, कारण की आता सगळ्यांचे आयुष्य खूप पुढे निघून गेले आहे आणि आपण देखील आता आपलं जे आधी जे होतं ते विसरून जायला हवं, असं जीवाने त्यात लिहिलेलं असतं. जीवा म्हणतो की आता आपण आपल्या आयुष्यात पुढे वाटचाल करायला पाहिजे आणि मला माफ कर, आपल्या प्रेमाचं जे काही झालं ते मला पण खूप हे वाटतंय, पण प्लीज आपण आता नवीन सुरुवात करूया, असं जे आहे ते जीवा आता त्या पत्रात लिहिलेलं असतं. आणि मित्रांनो, ते पत्र आता तो काव्याला देण्याचं ठरवतो. तो विचार करतो की आपल्या प्रेमाची सुरुवात पत्रानेच झाली होती आणि आता शेवटही या पत्रानेच होणार, असं जीवा मनातल्या मनात बोलतो. आणि मित्रांनो, आता जीवा मनातल्या मनात हे बोलतो, पण मित्रांनो त्याला खूप वाईट वाटत असतं. ते पत्र जे आहे ते तिथेच टेबलवर ठेवतो मित्रांनो आणि नेमकं ते पत्र जे आहे ते नंदिनी येऊन वाचते मित्रांनो. आणि नंदिनी ते पत्र वाचल्यानंतर जे आहे तिला खूप मोठा धक्का बसतो. तिला वाटतं की ते पत्र तिच्यासाठी आहे आणि जीवाचं म्हणणं आहे की आपण दोघं वेगळं झालं पाहिजे. तर आता खूप मोठ्या मालिकेत गैरसमज पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.